Hi friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज मी तुम्हाला काही टिप्स पण सांगणार आहे आणि तुमच्यासोबत मी आज मी कशा पद्धतीने छोल्यांची भाजी करते ती पण रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि आज मला मी आई वेदोने आज आम्ही कुठे गेलो हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. आणि आपण रोजच्या वापरात येणाऱ्या काही उपयुक्त किचन टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा मैत्रिणी. तर इथे म्हटलं चला पहिले तर जे छोले होते ते इथं शिजत टाकून दिलेले आहे. मग ते शिजतील तोपर्यंत म्हटलं चला कणिक वगैरे भिजून घेऊ, मग नंतर बाकीचे कामं पण करायचे आहेत. तर मग पहिले तर मिस्टरांना चहा वगैरे देऊन दिला. मग आता इथे लागलेली आहे स्वयंपाकाला. स्वयंपाक झाला की मग कसं टेन्शन नाही त्यांना टिफिन द्यायला आपण. तर इथं पटक्यात स्वयंपाक करून घेते मैत्रिणींनो. आता कणिक भिजायला घेतलेली आहे, छोले शिजत आहेत तोपर्यंत मी आता कणिक भिजून घेते. मग नंतर काय स्वयंपाक वगैरे झाल्यावर बाकीचे कामं तर असतातच. तर आईंची एकादशी होती, व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे मैत्रिणींनो. तर आईंची एकादशी होती, तर मग मी एकटीच होती, म्हणजे आईंचं टिफिन गेल्यानंतर मी आणि माझी वेदूच होती. मग सकाळीच माझा पण स्वयंपाक करून घेतला, म्हटलं जाऊ दे परत परत काय स्वयंपाक करायचा. मग आज जरा कामच पण लवकर आवरले गेले होते. तर आता इथे मी तर आता मी तुम्हाला सांगते. तर पहिले तर कढईमध्ये तेल वगैरे टाकून घेतलं, मग नंतर जिरं, मोहरी आणि लसूण कुटलेला होता तो पण त्याच्यामध्ये आता चांगला फ्राय होऊ देते. मग नंतर आम्ही काही ग्रेव्ही करत नाही, मी कांद्याची आणि टोमॅटोची मी कांदे तसेच टाकत असते, लांब कापते आणि तर त्याची भाजी छान लागते. आणि जे आपण ग्रेव्ही करतो त्याच्याने ना भाजीला पाणी सुटतं, म्हणून काही मी कोणतीही भाजी ग्रेव्ही करून करत नाही, कधीतरी केली तर केली. तर ही पण भाजी खूप छान लागते. परत तर तेलामध्ये कांदे छान होऊ दिले, छान शिजू दिले त्यांना. मग ना त्याच्यामध्येच चांगले पहिले शिजू दिल्यावर मग नंतर टोमॅटो टाकला, मग नंतर सगळे मसाले टाकले, धना पावडर, लाल तिखट आपल्याला जसं लागेल तसं, हळद आणि छोल्यांचा मसाला तर मिळतोच, ए एव्हरेस्टच वापरता आम्ही, तर तो मी त्याच्यामध्ये ॲड केला. आणि मग जे आपण छोले शिजवलेले होते ते त्याच्यामध्ये टाकून दिले, चांगले शिजलेले होते. आणि जर आपल्याला अजून घट्ट भाजी पाहिजे असेल तर त्याच्यातले थोडेसे छोले घ्यायचे, ते व्यवस्थित असे कुटून घ्यायचे आणि ते पण त्याच्यामध्ये ती ती जी ग्रेव्ही असते छोल्यांची ती पण जर त्याच्यामध्ये टाकली तर भाजी एकदम घट्ट आणि छान अशी होते. तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने छोल्यांची रेसिपी करून बघा, तुम्हाला कशी वाटली माझी छोल्यांची रेसिपी हे पण कमेंटमध्ये सांगा. तर अशी होती म असा अशी होती माझी साधी आणि सोपी रेसिपी मैत्रिणींनो.
तर पटक्यात आता इथे भाजी झालेली आहे, म्हणजे भाजी झाल होण्यातच आहे. पटकन आता स्वयंपाक करून घेते, पोळ्या करून घेते, मग नंतर बाकीच्या कामांना पण लागायचं आहे. तर वेदू पण झोपलेली होती, ती झोपली तोपर्यंत सगळे कामं करावे लागतात. आणि ॲक्च्युली कसं होऊन जातं मैत्रिणींनो, तर व्हिडिओ येत नसेल तर तुम्ही समजून घेत जा, कारण माझी मुलगी लहान आहे खूप, अजून दोन वर्षाची झाली ती आता. तर व्हिडिओ तर केला जातो पण एडिटिंग काय होत नाही व्हिडिओची, जरा वेळच लागतो प्रत्येक गोष्टीला. आणि घरातले सगळेच कामं करावे लागतात, कपडे, भांडी, घर झाडणं, घर पुसणं, स्वयंपाक. तरी आई मदत करतातच पण तरी फरक पडतो. तर अशी धावपळ होऊन जाते मैत्रिणींनो कधीतरी. तर व्हिडिओ एडिट काही होत नाही, तर समजून घेत चला मैत्रिणींनो मला. तर आता एकीकडे भाजी ठेवून दिलेली आहे शिजायला, तर एकीकडे म्हटलं चला पोळ्या वगैरे करून घेऊ, मग परत टिफिन पण बांधायचा आहे त्यांचा, मग त्याच्यानंतर सगळ्या कामांना सुरुवात करेल. आणि वेदूला मला वेदू मी आणि आज आम्ही बाहेर पण जाणार होतो, तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच की आज आम्ही कुठे गेलो असं. तर मी आता तुम्हाला किचन टिप्स सांगते मैत्रिणींनो, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. तर चला मैत्रिणींनो, रोजचे वापरात येणारे उपयुक्त किचन टिप्स मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर ताक आंबट असल्यास त्यात थोडेसे पाणी घालून ठेवावे, नंतर वरचे पाणी काढता येते, त्यामुळे आंबटपणा निघून जातो. आणि दुसरी टिप्स अशी आहे की ताक केल्यावर लोणी काढायच्या आधी हाताला बेसन किंवा तांदळाचं किंवा गव्हाचं पीठ लावून स्वच्छ धुवावे, त्यामुळे लोणी हाताला अजिबात चिटकून राहत नाही. तिसरी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, पावसाळ्यात माशा त्रास देतात, तर त्यांना काय करायचं, लोखंडाची पडी गरम करून त्याच्यात कापूरच्या दोन वळ्या टाकाव्यात, म्हणजे माशा नाहीशा होतात. आणि चौथी टी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, हिरवी मिरची जास्त काळ टिकण्याकरिता देठ काढून मिरची साठवावी, याने मिरची जास्त दिवस टिकते. आणि पाचवी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, तर लसूण थोडासा गरम केला तर पाकळ्यांची सालं लवकर निघतात. आणि सहावी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, आपण जेव्हा लाडू किंवा बर्फी करतो ना, त्या पाकामध्ये जर थोडंसं दूध वापरलं तर खव्यासारखी चव येते. तर अशा टिप्स तुम्ही पण फॉलो करा मैत्रिणींनो. आणि सातवी किचन टिप्स अशी आहे, किचनमध्ये जर आपण अंड्याची टरफले ठेवली त्या तर पाल, जे आपल्या घरामध्ये पाल असते ती खूप येणं कमी होऊन जातं. आणि आठवी किचन टिप्स अशी आहे, घराच्या प्रत्येक कोपऱ्यात बोरिंग पावडर टाकून ठेवल्यास मुंग्या आणि झुरळ येणार नाहीत. आणि नववी टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, मिक्सरची पाती धारदार ठेवण्याकरिता महिन्यातून किमान एकदा तरी मिक्सरमध्ये साधे मीठ फि फिरवून घ्यायचे.
आणि दहावी किचन टिप्स अशी आहे मैत्रिणींनो, लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटल्याने पीठ लाटण्याला चिटकत नाही. तर अशा होत्या मैत्रिणींनो आजच्या किचन टिप्स. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर आजचे कामं पण झालेले आहेत, तर तुम्ही बघितले असतील मैत्रिणींनो पटापट. तर आता घर झाडायला घेतलेलं आहे. पहिले तर स्वच्छ असं घर झाडून घेते, मग नंतर घराला पोछा पण मारायचा आहे आणि परत मग मला वेदूला आणि आईला आम्हाला बाहेर जायचं आहे, कारण थोडासा वेळ होता. म्हटलं चला आपण जरा बाहेर जाऊन येऊ. तर अशा जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तुम्हाला अशा काही नवनवीन किचन टिप्स या चॅनलवर बघायला मिळतील मैत्रिणींनो. तर आता घरातलं सगळं आवरून घेते, मग वेदूला घेऊन आम्हाला मी आता तुम्हाला सांगते. तर वेदूचे केस खूप वाढलेले होते मैत्रिणींनो, तर तिची कटिंग करायला आम्हाला जायचं होतं केस कापायला.
कुठे चालली केस कापायला?
तर आता तर आता आम्ही निघालो आहे मैत्रिणींनो. तिचे केस कापायचे होते, खूप वाढलेले होते. तर म्हटलं चला, तिचा बड्डे पण होता तर म्हणून काही केस कापले नव्हते. तर आता तिला केस कापायला इथं आणलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड होतो मैत्रिणींनो. तर तुम्ही बघू शकता वेदू किती छान बसलेले आहे केस कापायला. तर तर बाय फ्रेंड्स, चला भेटूया आता पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.